चार कामगार विरोधी श्रम संहिता रद्द करा व विक्री संवर्धन कर्मचारी कायदा एकोणीशे शहात्तर चे पुनर्जीवन करा यासोबतच एकूण पाच मागण्या घेऊन महाराष्ट्र सेल अँड मेडिकल रिप्रेझेंटिव्ह असोसिएशनच्या वतीने बुधवार दिनांक वीस डिसेंबर रोजी अमरावतीत जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर करण्यात आले अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयात अधीक्षक डॉक्टर निलेश खटके यांना निवेदन सादर करण्यात आले ताहेर अकोलावाला यांच्यासह अन्य पदाधिकारी व सदस्यांनी यावेळी आपल्या मागण्या घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली तत्पूर्वी अमरावती येथील रायली प्लॉट परिसर स्थित दवा बाजार जैस्त चौक येथून भव्य बाईक रॅली काढण्यात आली शहरातील मुख्य मार्गाने ही रॅली मार्गभ्रमण करीत असताना मागण्यांचे फलक उंचवीत व घोषणाबाजी करत वैद्यकीय प्रतिनिधींनी छळवणूक व शोषण बंद करा आदी प्रकारचे नारेबाजी करीत वैद्यकीय प्रतिनिधींनी आपल्या व्यथांना वाट मोकळी करून दिल्याचे चित्र यावेळी राजकमल चौक परिसरात दिसून आले विक्री संवर्धन कर्मचाऱ्यांसाठी कामकाजाचे संविधानिक नियम तयार करा सरकारी इस्पितळे व आरोग्य व्यवस्थापनामध्ये वैद्यकीय प्रतिनिधींच्या प्रवेशावरील सर्व निर्बंध रद्द करा व त्यांच्या रोजगारांचा घटनात्मक अधिकार सुनिश्चित करा औषध व औषधी उपकरणावरील जीएसटी रद्द करा औषधांच्या किंमती कमी करा डाटा गोपनीयतेचे संरक्षण करा या मागण्यांना घेऊन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावाने प्रेषित केलेले निवेदन जिल्हा प्रशासनाला सुपूर्द करण्यात आले नमस्कार मी सीमा उल्ले अमरावती अमरावती असोसिएशनची कार्यकर्ता म्हणून मी आज इथे बोलत आहे आज वीस डिसेंबर बुधवार आज आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन द्यायला आलो आहे आज आमची एम एस एम आर युनिटमधले सर्व सहाशे एम आर इथे काम करतात त्यामध्ये आम्ही चाळीस पन्नास एल एम आर पण इथे काम करतो आज आम्ही मोदी सरकारला आवाहन करत आहे की आम्हाला जे ऑनलाईन औषधांचे जे काही आम्ही समस्या त्याच्यामुळे जातो आहे आम्हाला खूप जास्त समस्या आहे ऑनलाईन औषधं लोकं घेत आहे पण त्या नकली येत आहे आणि त्याचे दुष्परिणाम लोकांना दिसत आहे त्यामुळे आमचं आम मोदी सरकारला आव्हान आहे की त्यांनी ऑनलाईन जे औषधी असतात त्याच्यावर थोडंसं रिस्ट्रिक्शन लावलं पाहिजे आणि ज्या ज्या सुविधा महिलांना मिळतात जसं प्रेग्नन्सी लीव आहे त्या पण आम्हाला सगळ्या एल एम पाहिजे असं आम्ही मोदी सरकारला आवाहन करत आहे त्यामुळे का नियम आणि प्रमोशन एम्प्लॉईज अर्थातच सेवेचे अटी कायदा एकोणीसशे शहात्तरच्या संरक्षणासाठी महाराष्ट्र सेल्स अँड मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह असोसिएशनच्या वतीने केंद्रीय व राज्य शासनाकडे अनेकदा निवेदन देऊनही केंद्र सरकारच्या वतीने आमच्या प्रलंबित मागण्या पूर्ण केल्या गेल्या नाही राष्ट्रीय कार्य समितीच्या बैठकीत केंद्र सरकारने देशातील समस्या सामान्य लोकांच्या कामगारांच्या हितासाठी विक्री प्रोत्साहनासह सर्वसाधारणपणे कामगारांच्या हिताच्या या मागण्यांचा अनुषंगाने दोन हजार तेवीस रोजी एक दिवसीय देशव्यापी संप पुकारण्याचा निर्णय घेण्यात आला अशा भूमिका स्पष्ट करीत या आंदोलनात सहभागी झालेल्या यांनी प्रतिक्रिया दिली आज दिनांक बुधवार वीस डिसेंबर रोजी आमचा राज, राज्य राज्यव्यापीने देशव्यापी संप आहे या संपामध्ये आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो आहे आमच्या काही खूप मागण्या आहेत सेंट्रल गव्हर्नमेंटकडून त्या अशा आहेत की एकोणीसशे शहात्तरचा जो आमचा वृत्ती संवर्धन कायदा आहे त्याच्या जोपासना झाली पाहिजे कारण त्याअंतर्गत आम्हाला जे फॅसिलिटीज मिळतात त्या नवीन लेबर कोडमध्ये मिळणार नाही दुसरी गोष्ट आमचं जे आठ तासांचं काम आहे ते महाराष्ट्र गव्हर्नमेंटने त्याचे नोटिफिकेशन काढायला पाहिजे नंतर औषधीच्या किमती ज्या गव्हर्नमेंटने वाढवल्या आहेत त्या कमी केल्या पाहिजे त्याच्यानंतर औषधीवर जो जी एस टी लागला आहे तो पण कमी झाला पाहिजे कंपन्यांकडून औषध फार्मा कंपन्यांकडून जे आमच्या लोकांवर सर्वेलन्स होत आहे किंवा लक्ष ठेवत निगा ठेवल्या जात आहे त्यांचं पोलिसिंग होत आहे तर ते पण बंद करायला पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि जे आमचे हक्क आहेत ते आम्हाला कायद्यानुसार गव्हर्नमेंटने द्यायला पाहिजे ही आमची प्रमुख मागणी ब्युरो रिपोर्ट विदर्भ न्यूज अमरावती बातमी काय नाही